त्यांच्या हातीवरती त्यांनी आव्हान दिल्यानंतर एवढा सर्व समाज जमतो सुद्धा केले हे अजून किंवा त्याच्या मागं कोण होत हे अजून पोलिसांनी सांगितलेलं नाही त्यामुळं निश्चितपणानं आंदोलन त्याच्यामध्ये नव्हते हे स्पष्ट आहे आणि हा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे त्यामुळं आम्ही दादांच्या सोबत सरकारला आम्ही बऱ्याच वेळेला विनंती केलेली आहे की आंदोलन सुरू होण्याच्या आधी दोन महिन्यापासून आम्ही विनंती करतोय की याच्यामध्ये सरकारने सकारात्मक निर्णय घ्यावा हो। आमदारांचं पण ऐकत नाही सरकार असं आमदारांचं ऐकत नाही असं नाही परंतु याच्यामध्ये सरकारने आता ठाम भूमिका घ्यायची वेळ आलेली मराठा आनंदी मोर्चा संदर्भात आतापासून नाही तर सुरुवातीपासून मराठा क्रांती मी रस्त्यावरती मनोज दादा जेवन आम आदेश दिए तो आम्मी रस्त उतरतो जे संगे आह्वान करते करती नक्की एक विरोधी बाका आमदार आम्मीला ही पत्र दी सर्व आमदार मिले आम्मी जाते